लेट पण थेट आला आहे. तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला माझा गुगल पिन कोड दाखवते. तर हे बघा, माझं गुगल पिन कोड आला आहे. तर हे माझ्याकडे एवढं लेट का आलं आहे? हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की विषय काय आहे ते. तर हो, खरंच माझं गुगलचा पिनकोड आला आहे, लेट पण थेट आला आहे. तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला माझा गुगल पिनकोड दाखवते. तर हे बघा, माझं गुगल पिनकोड आला आहे. तर हे माझ्याकडे एवढं लेट का आलं आहे? मी अप्लायच केलं नव्हतं गुगल पिनकोडसाठी. <clears throat> खरं तर अप्लाय करण्याचं कारण पण वेगळंच आहे. काही म्हणजे पाहुणे किंवा नातेवाईक असं काहीतरी म्हणा तुम्ही, ते सगळे मला म्हणत होते की नको बनवूस व्हिडिओ, काय होत नाही त्याच्यात, काय भेटत नाही वगैरे वगैरे. आणि मला पण असं कुठंतरी त्यांचं खरं वाटायला लागलं होतं, कारण व्ह्यूज एवढे कमी आहेत की व्हिडिओला खूपच कमी आहेत, त्यामुळं लवकर डॉलर पण होत नाहीत, काही नाही. त्याच्यामुळं मग चॅनल मॉनिटाईज होऊनसुद्धा माझा कॉन्फिडन्स हरला होता. आणि परत म्हटलं जाऊ दे, जे होईन ते होईन, आता चॅनल तर मॉनिटाईज आहेच ना आपलं, म्हणून म्हटलं परत व्हिडिओ टाकूया आपण, जे होईल ते होईन, जेव्हा यायचे तेव्हा येईन असं म्हटलं. आणि परत मग व्हिडिओ टाकायला चालू केलं. आणि चौदा एप्रिलला आता मी हे गुगल पिन कोडसाठी अप्लाय केलं होतं आणि एकवीस एप्रिलला माझ्याकडे हे आलं आहे. आणि मी चॅनल पण चौदा एप्रिलला <clears throat> खोललं होतं, म्हणजे चॅनलवरती पहिला व्हिडिओ मी अपलोड केला होता. तर चौदा एप्रिलला मी अप्लाय केला आणि एकवीस एप्रिलला आलं, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये सगळी गुड न्यूज भेटली आहे मला. तर खूप छान वाटतंय, खूप हॅप्पी आहे मी की माझं हे गुगल पिन कोड आलं आहे. त्यामुळं जेव्हा मला गुगल पिनचा म्हणजे पोस्टातून फोन आला तेव्हा तर मी इतकी खुश होते ना, खूप जास्त खुश होते. असं अशीच झाले होते, मला काहीच समजत नव्हतं, एवढी खुश होते मी, बापरे. असं म्हणजे काहीच कळत नव्हतं. मी बाहेर जात होती आणि आतमध्ये येत होते आणि स्वतःची स्वतःच हसत होते की मला वाटत होतं माझं गुगल पिन कोड आलं आहे माझं, आणि विश्वासच बसत नव्हता. <clears throat> ह्या गुगल पिन कोडचं इथल्या म्हणजे आमच्या शेजारी जे लोक आहेत त्यांना याचं काही महत्त्व नाही आहे, कारण ते म्हणजे इथं यूट्यूबर कोणी नाहीच आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ कोणी बनवतच नाही, त्यामुळे त्याला ह्याबद्दल काहीच माहिती नाही. त्यामुळे मी त्यांना माझी खुशी जरी सांगितली ना, त्यांना ती खुशी कळणारच नाही आहे. तर म्हणून म्हटलं आपण आपल्या फॅमिलीला सांगूया, ज्यांनी मला सपोर्ट केलं आहे मनापासून त्यांना सांगूया. तर <clears throat> खरंच मला याचा खूप म्हणजे खूप खुशी आहे. हे जरी माझ्याकडं एकवीस एप्रिलला आले असेल तरी माझ्या म्हणजे हे माझ्याकडं तेवीस तारखेला आलं आहे. कारण मला काय म्हणजे आम्ही पुण्यामध्ये राहतो, माझा ॲड्रेस गावाकडचा आहे, त्यामुळे ना मी इथं मागवण्यासाठी आमच्या रूम मालकाचा ॲड्रेस दिला होता, त्यामुळे हे गुगल पिन कोड रूम मालकाकडे गेलं होतं आणि मग तिकडून माझ्यापर्यंत यायला दोन ते तीन दिवस लागलेत. तर असं जे काही असे ना हे माझ्यापर्यंत आलं आहे. तर आता कुठं वाटतंय की हा मी यूट्यूबर होऊ शकते, यूट्यूबमधून काहीतरी कमवू शकते. आणि जे मला लोकं बोललेत की यूट्यूबमध्ये काही नाही आहे, त्यांना मी काहीतरी करून दाखवू शकते. तर प्लीज सगळ्यांनी असंच सपोर्ट करत राहा. आणि मी तुमच्यासाठी माझे डेली रुटीनचे व्हिडिओज आता घेऊन येत जाईन आत, कारण आता माझा उत्साह वाढला आहे आणि मी पण जोमाने कामाला लागेन. कारण आता मला मागं नाही जायचं, आता मला पुढं जायचं आहे. आणि हे माझे दोन लेकरं आहेत, मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, <clears throat> म्हणून मी हे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. आणि आमची जी काय परिस्थिती आहे त्याला पण पुढं म्हणजे समजून घ्या, चांगली परिस्थिती करायची आहे त्यामुळे. तर चला काय बोलू असो, तर प्लीज असंच सपोर्ट करत राहा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.